नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज सत्तावीस जून आहे. संपूर्ण Maharashtra त पुढील चोवीस तासात कोणत्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे या संदर्भातले अपडेट्स आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की आपण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आज सत्तावीस जूनपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तसंच आज राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता, मागील चोवीस तासात राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पाहायला भेटलेला आहे. काल रात्री विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचे ढग बनलेले होते आणि काही भागात जोरदार पाऊससुद्धा झालेला आहे. तसंच आज दिवसभरात राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीचा भागात खास करून जबरदस्त पावसाची हजेरी पाहायला भेटू शकते पुढील चोवीस तासांमध्ये. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे गुजरातचा सेंट्रल भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा ईस्ट विदर्भाचा भागापर्यंत येत आहे आणि मराठवाड्याचा भागाचा काही समावेश आहे यामध्ये. तसंच इकडे उत्तर राजस्थानपासून तर मणिपूरच्या भागामध्ये पर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. इकडे बंगालच्या उपसागर आणि कोस्टल आंध्र प्रदेशच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि यामुळे काय होत आहे, बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून विदर्भाच्या भागामध्ये आज मॉइश्चर फ्लो वाढणार आहे आणि यामुळे विदर्भ, उत्तर मध्य Maharashtra आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहायला भेटू शकते. विदर्भाच्या भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे विजेच्या कडकडाटासोबत. जर आपण पुढील चोवीस तासासाठी न्यूमरिक डेटा मॉडेल बघितलं तर यामध्ये तुम्ही पाहू शकता चंद्रपूर, गडचिरोली तसंच नागपूर, भंडारा, गोंदिया. इकडे जर आपण यवतमाळचा भाग बघितला तर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता यवतमाळच्या भागांमध्ये असणार आहे. इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावतीच्या भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे परभणी, हिंगोली, नांदेड, बीड या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जळगावच्या भागांपर्यंत आज जोरदार पाऊस काही जिल्ह्यांमध्ये, काही तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते. बाकी इकडे नाशिकच्या भागात खास करून पूर्वी भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी इकडे दक्षिण पश्चिमच्या भागात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसंच धाराशिवतील दक्षिण भाग आणि इकडे नगरचा दक्षिण भाग आणि पुण्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी विखुरल्या स्वरूपात पावसाची सरी पाहायला दिवसभरात भेटू शकतात. तसंच आज इकडे मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. पालघर आणि ठाणेच्या भागातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे घाटमाथ्याच्या भागात, सह्याद्रीचा घाटमाथ्याच्या भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला पुढील चोवीस तासासाठी दिसत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळातल्या या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण बघू शकता इकडे यवतमाळच्या भागात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. यवतमाळ तसंच इकडे वर्धा, नागपूर अनेक तालुक्यांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच वाशिमच्या भागात अनेक तालुक्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. आज सकाळी तुरळक ठिकाणी इकडे बुलढाणा आणि अकोल्यामध्ये पावसाची सरी पाहायला भेटत आहेत आणि तुरळक ठिकाणी पाऊससुद्धा होत आहे. जळगावच्या भागातही ढगाळ वातावरण अनेक तालुक्यांमध्ये पाहायला भेटत आहे.
तसंच इकडे पुणे तसंच सातारा आणि सांगलीच्या भागातही अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. बाकी इकडे सिंधुदुर्गच्या दक्षिण भागांमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. कोल्हापूरच्या भागातही तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. बाकी इकडे जर आपण मराठवाड्याचा भाग बघितला तर धाराशिव आणि इकडे नांदेड परभणीच्या भागातही तुरळक ठिकाणी, बीडच्या भागातही आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. नाशिकच्या भागातही आपल्याला ढगाळ वातावरण सकाळपासून अनुभवायला भेटत आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासाचा जर तुम्हाला मी अंदाजा दिला तर पुढील चोवीस तासांमध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता गडचिरोली तसंच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, इकडे जर अमरावतीचा भाग बघितला आणि जळगावातील अतिपूर्वी भाग तसंच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या भागात काही ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. अनेक तालुक्यांमध्ये अशी शक्यता या भागांमध्ये पुढील चोवीस तासासाठी दिसत आहे. अशी शक्यता खास करून अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूरतील काही भाग आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासांमध्ये आपल्याला दिसत आहे. तसंच त्याच काळात आपल्याला इकडे जर आपण मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्याच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे, पण काही ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकते. नांदेड, हिंगोली तसंच बुलढाण्यातील दक्षिण भाग, इकडे जळगावातील काही भाग, धुळे, नंदुरबार, नाशिकतील अतिपूर्वी भाग तसंच नगर, इकडे नगरचा अतिपूर्वी भाग, छत्रपती संभाजीनगर, धाराशिवचा उत्तर भाग आणि लातूर या भागांमध्ये जर की स्थानिक वातावरण काही भागांमध्ये जोरदार तयार झालं तर काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा होण्याची शक्यता काही तालुक्यांमध्ये असणार आहे. विखुरल्या स्वरूपात पाऊस असणार आहे, पण काही ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा आपल्याला पाहायला या भागांमध्ये भेटू शकते. पुढील चोवीस तासामध्ये या भागातही पावसाचा जोर असणार आहे. बाकी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, घाटमाथ्याचा भाग, इकडे मुंबई, पालघर या भागामध्ये जबरदस्त पावसाची हजेरी पुढील चोवीस तासांमध्ये लागणार आहे. आणि खास करून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये जोरदार मुसळधार पाऊस होणार आहे. घाट घाटमाथ्याच्या कोपऱ्यांमध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. जर की वातावरण अनुकूल असला तर मुसळधार पाऊससुद्धा होऊ शकते. नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा राहिलेला काही भाग, इकडे नगर तसंच धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा आणि पुणे या भागात जर की वातावरण अनुकूल झाला तर तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तर एकंदरीतच राज्यामध्ये आज पावसाचा जोर काहीसा वाढणार आहे विदर्भाच्या भागांमध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये. आणि हा पाऊस नेमकं विजेच्या कडकडाटासोबत आपल्या राज्यामध्ये पडू शकते. जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. विदर्भात आज हेवी रेनफॉल काही भागांमध्ये होऊ शकते. मराठवाड्यात आज हेवी रेनफॉल काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.